नमस्कार मित्रांनो, AgriKatta YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, bmc निरीक्षक या पदाचा निकाल लागलेला आहे आणि यामधील आपण जो निकाल आहे त्या PDF मध्ये महिला विद्यार्थी आणि पुरुष विद्यार्थी वेगवेगळे केलेले आहेत. या दोन्हीच्या PDF आपल्याला AgriKatta telegram चॅनलवर मिळणार आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, महिला विद्यार्थी ज्या आहेत त्यांची PDF separate बघायला मिळणार आहे आणि पुरुष विद्यार्थ्यांची PDF वेगळी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, आपण जे हे कॅन्डिडेट घेतलेले आहेत ते फक्त लिस्टमधील नॉर्मलायझेशन नंतर जे मार्क्स आलेले आहेत त्यामधील हायेस्ट टू लोएस्ट अशा पद्धतीने सॉर्ट केलेले आहेत आणि त्यानुसार पहिल्या 1000 विद्यार्थ्यांमधीलच हे विद्यार्थी असणार आहेत. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि PDF मटेरियलसाठी telegram channel join करायला विसरू नका. धन्यवाद.